इकडे बघा कसं पॅक आहो आम्ही. खूप पॅक आहोत. थंडीच तेवढी आहे. पहिल्यांदा मी माझ्या माहिती आहे का घरी तिकडे अकोल्याला कधी जसं हातपाय उलत नाहीत, पण इकडे कडक झाले.
अरे ते बॉडी लोशन आईला दिलंच नाही का तुम्ही?
दिलं दिलं.
दिलं ना?
आईले माहीत आहे. तर बघा किती मस्त असा व्ह्यू आहे. पकडावं, मला दाखवा धरून, बॅक कॅमेऱ्याने दाखवा. इकडे बघा कशी पॅक आहे. इकडे बघा, हे दोघं दाखवा. इकडे बाबा, बाबा, बाबा इकडे पाव. बाबा नेऊ नका ना खाली. जर स्वराजला खाली नेलं तर मयूर आणि छोटू झोपलेला आहे, तर त्याला उठवून टाकतो तो.
वाजते म्हणून थंडी वाजते का तुला? सकाळी सकाळी काऊन उठला तू? काय झालं होतं?
थंडी आली.
थंडी आली?
बाबा त्याला घरातच नाही ना
<laughs>
खाली नेसान की नाही. आज एवढं धुकं नाही आहे, पण आज थंडी खूप आहे, भरपूर थंडी आहे. तर आज चेरी टमाटरची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथं कढाईमध्ये तेल घेतलं आहे, एक पळी तेल आहे ते, त्यामध्ये जिरं टाकून घेणार आहे आणि हे पूर्णच टमाटर टाकून घेणार आहे. तर या टमाटरला आधीच धुवून घेतलं आहे आपण. हे रेसिपी न म्हणता, भाजी न म्हणता याचा ठेचा आहे असं म्हणूया. तर याला परतून घेणार आहे. तर ह्या आहेत हिरव्या मिरच्या आणि याला आता आपण भाजून घेऊया. तर इकडे माझ्या पोळ्यासुद्धा झालेल्या आहेत, कोथिंबीरसुद्धा लागणार आहे आपल्याला ठेच्यामध्ये टाकायला. तर इकडे हिरव्या मिरच्या भाजणं चालू आहेत आणि हिरव्या मिरच्या भाजून झाल्याच्यानंतर यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या असा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता याचा आपण ठेचा बनवून घेऊया. हे बघा तुम्ही पाहू शकता इथं ठेचणं चालू आहे, कारण आमची लाईट गेलेली आहे. मिक्सरमध्ये जर काढलं असतं तर लाईट नाही आहे. आणि याच्यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला त्या टमाटरमध्ये मीठ टाकायला नको. तर आता हा ठेचा पूर्ण आपल्याला या टमाटरमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. छान पद्धतीनं परतून झाल्याच्यानंतर एवढी छान लागते ना हे चेरी टमाटरची चटणी असंही म्हणू शकता आपण, पण माझ्या जाऊबाई याला ठेचा म्हणतात. तर आता याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता हिरव्या मिरच्याचा ठेचा भाकरीच्या सोबत अप्रतिम लागतो. तसा कुठल्याही भाजी कुठं कधीही घालला तरी चांगलाच लागतो जेवणामध्ये, पण भाकरीसोबत याची चव खूप मस्त येते. तर हे बघा अशा पद्धतीनं याला परतून घ्यायचं आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे आणि ही 2-3 दिवस टिकते, मस्त राहते. नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? तर मी किरण आपल्या चॅनलवरती परत एकदा नवीन दिवसाची नवीन सुरुवात स्वागत करते. तर आज माझे थंडीमुळे टॉन्सिल्स वाढलेले आहेत, तुम्हाला मी दिसत असेल नाही बघा. <laughs> इकडे बघा, हा कोणी आणला?
आज आपण पेला आणला पेला.
व्यवस्थित बघ, कोणी आणला पेढा?
आवाज नो.
हां, तर स्वराजच्या आबांनी पेढा आणलेला आहे, तर स्वराज पेढा खातोय. हाय कर सगळ्यांना.
Hi.
Good morning.
Good morning.
तर इकडे आल्याच्या नंतर स्वराजची चांगलीच मजा चालू आहे. पेढा असो, ॲपल असोत किंवा घरचे सीताफळ असोत आमचे, तर ते काही विचारूच नका तुम्ही काय काय खाणं चालू आहे साहेबांचं. आणि थोडं सर्दीसारखं वाटलं की चिडचिडसुद्धा चालू आहे. तर आज दिवसभरापासून काहीच झोप घेतलेली नाही साहेबांनी, कारण त्याच्या बाबाला आम्ही तिकडे जाणे फळलाच ठेवून आलो होतो म्हणून. तर इकडे स्वराजच्या बाबांचं चालू आहे जेवण. तर आमच्याकडे जेवण लवकर बनतं, तर जेवण चालू आहे. छोटू, स्वराजचे बाबा आणि स्वराज माझा, असे हे दोघं तिघंजणं जेवण करतायत. तर त्यांना काही बोला म्हटलं तर त्यांना हसायला येत होतं. ते म्हणतात मला आधी जेवण करू द्या, आणि वहिनीशी गप्पा मारणं चालू आहेत त्यांच्या. त्यानंतर संध्याकाळी आम्ही आमची जी वॉशिंग मशीन आहे तिला साफ करायला घेतलं होतं, कारण खूप दिवस झाले या वॉशिंग मशीनला साफ केलेलं नाही. खूप दिवस म्हणजे जेव्हापासनं घेतली तेव्हापासनं साफ केलेलं नाही. तर तो मधामधला जो नट असतो तो काढून घेतलेला आहे त्यांनी, आणि आता हे खोलून घ्यायचं आहे. हे बघा बाप, पाहू शकता तुम्ही किती घाण आहे याच्यामध्ये आणि किती मळ साचलाय. या मशीनला 8 वर्ष झाले साफ केलेलं नाही, कारण गावाकडे कोणाला जमत नाही. आणि स्वराजचे बाबा म्हणतात की मला तिथं थांबायला आतापर्यंत वेळ नव्हता, तर मी त्यांना फोर्स केला की आज आपण या मशीनची क्लिनिंग करूनच घेऊया. आधी आम्ही दोघीजणी करायला बसलो होतो, तर ते झोपलेले होते, दमलेले होते तर शेतामध्ये जाऊन. पण मग आल्याच्या नंतर मला सुद्धा करू देत नव्हती, तर नको राहू दे, मीच करते, तू नको करू. तर माझ्या हातचा घेऊन स्वतःच करायला घेतलं. तर म्हटलं नको, मी तुम्हाला थोडी मदत करते. आणि इकडे ताईसुद्धा उभे आहेत. ताई म्हणतात तुम्ही दोघंजणं गेल्याच्या नंतर मलासुद्धा शिकवून द्या, कारण तुम्ही नसतानासुद्धा मी ही मशीन साफ करू शकली पाहिजे. तर ताईंना ते तेच सांगतात की वहिनी असं असं करायचं आहे आपल्याला, आणि खोलूनसुद्धा दाखवली त्यांनी कशी खोलायची आणि कसं साफ करायचं ते. तर इकडे आमचे संध्याकाळचे जेवणं झाल्याच्या नंतर हे काम चालू आहे, कारण इकडे जेवणं लवकर होतात. 7 वाजताच आम्ही म्हणजे 5ला स्वयंपाकाला बसतो आणि लवकर 7पर्यंत 7:30 8पर्यंत आमचं जेवणं होतात. मग काय एवढ्या लवकर झोपायचं की काय, म्हणून काहीतरी आम्ही एक्स्ट्राचं काम करत असतो घरी आल्याच्या नंतर. तर इकडे हार्पिक टाकून आम्ही सगळी क्लिनिंग करतोय. तर बाबासुद्धा आलेले आहेत. बाबा झोपलेले होते आधी, स्वराजला सांभाळत होते, मोबाईल घेऊन दोघंही जण झोपलेले होते. पण लाईट गेली मग मधामध्ये आणि लाईट जाणं येणं करत होती, तर काम अडायला नको म्हणून बाबासुद्धा आले. तर मी ताईंना सांगत होती, ताई म्हणाले अरे हे तर झोपलेले होते, कसे काय आलेत खाली. तर मी ताईंना तेच सांगत होती, काम करायला माझा नवरा मदतही करतोच करतो, असं नाही आहे त्यांचं की मी करत नाही, मी थकलेलो आहो, आळस येत नाही त्यांना. मला तरी आळस एकदाचा येऊन जातो, पण त्यांना आळस येत नाही. आणि कानामध्ये जर हेडफोन असलेत ना तर मग मस्त असे आरामात गाणे ऐकतात आणि शांततेत काम करतात, असं त्यांचं काम असतं. तर इकडे हार्पिकने क्लीन करतोय आम्ही आणि छान मग मस्त निघते हार्पिकने. तर तुम्हाला सुद्धा मशीन याचा एकदमच डिटेलमध्ये व्हिडिओ नाही देऊ शकले, कारण लेकरू मधातच काही आमचं काम, असं काही काही चालू होतं. तर सगळ्याच मशीनला आधी हार्पिक लावून घेतलं आहे आणि थोडं त्याला मुरू दिलं. आणि बघा घाण किती आहे, तिकडे पण घाण साचलेली आहे, एवढी घाण झालेली होती ना ही मशीन. आणि तुम्ही समजू शकता 8 वर्ष म्हणजे काही कमी वेळ नाही आणि कोणाचं लक्षसुद्धा गेलं नाही याला सर्व्हिसिंगला टाकायला.
थोडंसं काहीतरी काम करावं एक्स्ट्राचं.
जा, आबाला भीती वाटते ना, जा ना तिकडे.
आणि तुम्हाला आवाज येत असेल तर आमच्याकडे लग्न आहे.
जा मोठे मोबाईल माग जा.
लग्न नाही, काय आहे बाबूजी, काय होता?
ते लग्नाचं आहे.
नाही नाही, कुंकू झालंय तर ते एंगेजमेंट, त्याचा आवाज तुम्हाला येऊन राहिला असेल. मस्त असे गाणे म्हणून राहिल्यात बायका, पण मी ते नाही दाखवू शकत तुम्हाला कारण थोडं आमच्या दूर आहे म्हणून. तर आता हे लावून घेणार आहे. थांबा एक मिनिट, मला दाखवू दे.
सूरज, याच्यातलं वायसर कुठं टाकलं रे? सापडलं.
तर इकडे बघा अशा पद्धतीची क्लीन झालेली आहे.
ब्राईटनेस वाढवलं माझ्या याच्यात. हार्ड वॉटर आहे, क्षार आहेत मध्ये पक्के. <laughs> 8 वर्ष झाले हिला कोणी खोललेलं नाही आहे, त्यामुळे हे खूपच त्याच्यावरती डाग पडलेले आहेत, मळ साचला होता. अशा पद्धतीने आपण हार्पिकनं क्लीन केलं.
बॅक साईडचं हां, हे बघा
आमच्या इकडे गावाला हार्ड वॉटर आहे, म्हणजे थोडं क्षारचं प्रमाण आहे, बोरवेलचं पाणी येतं, त्यामुळे हा विहिरीचंही आहे, पण थोडंसं क्षार आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे एकदम पक्के आणि 8 वर्ष जुने असे डाग एवढे क्लिअर निघणार नाहीत.
शेतातलं आहे ना, विहिरीचं, हां दोन्ही पण आहे.
वाटल्यास आपण याला परत एकदा क्लीन करू, त्यावेळेस हार्पिक थोडं जास्त लावून ठेवलं जास्त वेळ, तर हे आणखी याच्यापेक्षा जास्त क्लीन होऊ शकतात. तर चला आता फिटिंगची वेळ झाली, कारण आमचा छोटा मेकॅनिक अजून <laughs> मेकॅनिकल कामं करेल.
<laughs> जागी जागीच आहे आणि सगळेच जण आम्ही साफसफाईमध्ये लागलेलो मशीनच्या, काही करून.
बस राहू दे, आबाला लागेल ना. आमच्या याचे हे असे व्हील्स खराब झालेले आहेत, आणावं लागतील, एकच राहिला, 2 तुटलेले आहेत.
आणतो म्हणतात ना बाबा,
हे एक आपल्याला अशा पद्धतीने बसवायचं. हे आम्ही काढले नाहीत कारण हार्ड वॉटर असल्यामुळे ते थोडे कडक झालेले आहेत, काढता काढता जर त्याचे लॉक तुटले तर ते परत बदलून टाकावं लागेल.
आमची मशीनच बंद होऊन जाईल.
मशीन बंद तर नाही होणार, पण ते आणावं लागतील वेळेवर,
हां, आणि इथं नाही भेटत ना.
इथं भेटणार नाहीत.
एक तर अकोल्याला, नाही तर मग मेकरला, खामगावला.
खामगाव मेकरला मे बी पार्ट नाही भेटणार.
मेकरला पण नाही भेटत. हां, अकोला नाही तर मग खामगाव. म्हणून आम्ही ते काही रिस्क घेतली नाही, <laughs> जे झालं तेच केलं. याच्यामध्ये असा नट असतो, तो टाईट करून घ्यावा लागतो.
एवढी जी आपण क्लीन ही जी केली आहे मशीन, ते फार जास्त झाली. म्हणजे जर आपण याचा विचार केला सर्व्हिसिंगचा, तर त्याच्यामध्ये एवढ्या सर्व्हिसिंगचे आपल्याला 400-450 रुपये द्यावे लागतात.
नाही, मागच्या वेळेस बाबांना विचारलं होतं ना, ते एक बटन खराब झालं होतं, तर त्यावेळेस त्यांनी 500 रुपये सांगितले होते सर्व्हिसिंगचे. बाबा म्हणतात असं है ना? हो ना बाबा?
तर मग त्याच्यानुसार आपण थोडी बरी केली. पहिल्याच टाईमात एकदमच नाही निघणार ना. मशीन पूर्ण क्लीन केल्याच्यानंतर जे पार्ट होते ते व्यवस्थित परत बसवून दिलेले आहेत स्वराजच्या बाबांनी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. सोबतच लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.